नमस्कार मित्रांनो, मी Sangeeta Kolpe Sangeeta digital service चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आज पुन्हा एकदा नव्याने video तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजचा video थोडासा वेगळा आहे आणि तुम्हाला तो आवडणार आहे. तर बघा, आजचा विषय असा आहे की online ऑनलाईनच्या दुनियेमध्ये कोणीही येऊ शकतं आणि कोणीही कमवू शकतं. किती कमवायचं आणि किती नाही कमवायचं हे त्याच्यावरती डिपेंड असतं, कारण ऑनलाईनचा business आहेच असा. तर त्याला आपल्याला पुढे घेऊन, आपण त्याला पुढे घेऊन जाणार नाही, तो नाही. सोशल मीडिया हा जर प्लॅटफॉर्मचं कौतुक करायचं म्हटलं तर त्याला आपल्याकडे तरी शब्दच नाही आहे. कारण आज जे मी तुमच्यासमोर आहे सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आहे. तुम्ही मला ओळखताय सोशल मीडियाच्या माध्यमातूनच ओळखताय. आणि हो, मी कमवते ते सोशल मीडियाच्या माध्यमातूनच कमवते, म्हणजे मीच त्याला देव म्हणेल आणि मीच त्याला मानेल. आणि तेच झालं आपलं online. ऑनलाईन म्हणजे नेमकं काय? भरपूर लोक म्हणतात ऑनलाईन नाही. आता कोरोनाच्या नंतर तर ऑनलाईन काही प्रत्येकालाच माहीत झालेलं आहे, पण ऑनलाईन काम कसं करायचं हे माहीत नाहीये. ऑनलाईनमधून काय फायदा होतो हे माहीत नाहीये. मग तुम्हाला जर ऑनलाईन काम करायचं असेल, online marketing वाढवायचं असेल, ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्म निवडायचं असेल, online business वाढवायचा असेल किंवा नवीन तयार करायचा एखादा business टाकायचा असेल, आपल्याला नवीन business ग्रो करायचा आहे, तो ग्रो करण्यासाठी आपल्याला सगळ्यात बेस्ट उपाय म्हणजे digital marketing. जर तुम्ही डिजिटलच्या प्लॅटफॉर्मवरतून लोकांपर्यंत जात असाल, स्वतःला business वाढवत असाल, स्वतःची प्रॉपर्टी कमवायची असेल तुम्हाला आणि स्वतः कुठेतरी स्वतःला सिद्ध करायचं असेल तर तुम्हाला नंबर वन क्वालिटी म्हणजे सोशल मीडिया. जर तुम्हाला सोशल मीडियाचं नॉलेज असेल ना तर तुम्हाला कोणीच थांबवू शकत नाही, तुमचा कोणीच हात धरू शकत नाही. कारण का, तर तुम्हाला सोशल मीडियाचं नॉलेज आहे, सोशल मीडियावरती तुम्ही मार्केटिंग करताय आणि ह्या सोशल मीडियाच्या माध्यमातूनच आपल्याला चांगलाच फायदा होत असतो. मित्रांनो, ऑनलाईन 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 म्हणजे काय? तर ऑनलाईन म्हणजे हा एक आपला business वाढीचा प्लॅटफॉर्म, आपल्याला कुठेतरी पोटा पाण्याला लावण्याचा प्लॅटफॉर्म. म्हणजे काय होतं माहितीये का, आपण जर कमवलं ना तर आपल्याला समाधान वाटतं. आता दुसरं तिसरं काय, मी माझंच उदाहरण सांगते. मी ज्या वेळेस असं मला वाटायचं की मला काहीतरी माझ्या लाईफमध्ये ऑनलाईन असावं की जे मी घरी बसून करावं, आज मला काही दिवस काहीच माहीत नव्हतं. मी इकडे शोध, तिकडे शोध, तिकडे शोध. त्यावेळेस काही कोरोनाच्या अगोदर ऑनलाईन कळतही नव्हतं, ऑनलाईन जवळपास माहीतच नव्हतं. डिजिटल म्हणलं की खूपच मोठं, कारण त्याला शिक्षण लागेल, त्याला इंग्लिश लागेल, एवढं सगळं कुठून आणायचं, आपल्याकडे तर तेवढं ऑलरेडी नाहीच आहे. मग मी सुद्धा हाच विचार केला, पण ज्या वेळेस मला त्याच्यामध्ये मी त्या क्षेत्रात पाऊल टाकलं ना, तर म्हणून तर आज मी तुमच्यासमोर आहे, म्हणून तर आज तुमची माझी ओळख आहे आणि म्हणून तर मी आज तुम्हाला काहीतरी वेगवेगळे पाठ मी डेली माझ्या चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. तर असंच आपल्याला कुठेतरी जायचं असेल, मार्केटिंग करायचं असेल, business वाढवायचा असेल, सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे त्याच्यावरती आपल्याला कुठेतरी उजेड करायचं आहे, तरच आपल्याला सोशल मीडियाची गरज आणि म्हणजे गरज म्हणण्यापेक्षा त्याची मदत घेणं हे खूप गरजेचं आहे. कारण आपण जर कोणाची मदत घेतली तर आपल्याला नक्कीच समाधान वाटतं आणि पुढे जाण्यासाठी आपल्याला फायदा होतो. पण आपण जर असं केलं की नाही, जाऊ दे मरू दे, ते होईल, ते जाईल, ते येईल, मग ते online आहे, मला समजत नाहीये, का समजत नाहीये, असं काय त्याच्यामध्ये वेगळं आहे न समजण्यासारखं की ते तुम्हाला समजणार नाही, ते आपल्या आधी पैदा थोडी ना झालंय, आपण त्याच्या आधी पैदा झालो. म्हणून असं समजायचं की आमची बराबरी कोणीच करू शकत नाही, तो सोशल मीडिया असो नाही तर कोणीही असो. पण आपण स्वतःला जेव्हा गर्व ठेवू ना तेव्हाच आपण तिथपर्यंत पोहोचू, तेव्हाच आपल्याला कुठेतरी सोशल मीडिया आपल्या खिशात असल्यासारखं वाटतो. जसं आज मला वाटते, मला कुठलंही काम अवघड वाटत नाही, मला खूप सोपं वाटतं. खूप मार्केटिंग करावं, खूप business वाढावा, दुसऱ्यांचं मार्केटिंग करून स्वतःला कुठेतरी सिद्ध करावं, प्रो करावं. तर ह्या सगळ्या एक ना अनेक गोष्टी असतात की त्या डिजिटलच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊन आपण स्वतःचा जो काही आपला उदरनिर्वाह आहे तो आपण इकडे कमवू शकतो, इकडे मिळवू शकतो. आणि त्याच्यामधूनच आपल्याला कुठे ना कुठेतरी असं वाटेल की नाही, आम्ही काहीतरी आयुष्यात केलं आणि आयुष्यामध्ये माणसाने काहीतरी करावं, काहीतरी मिळवावं. जर आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी असतील, ते काहीतरी आपल्याकडे मिळवण्याची प्रवृत्ती असेल ना, तेव्हाच आपण सिद्ध करू, तेव्हाच आपण ऑनलाईनच्या माध्यमातून जाऊ. online एवढं अवघड नाही आहे, ऑनलाईनला कुठलीही शिक्षणाची आट नाही आहे की तुम्हाला एवढंच करावं लागेल, इंजिनियरच व्हावं लागेल, डॉक्टर व्हावं लागेल तेव्हा तुम्ही ऑनलाईनवरती येतात. अगदी अनपढ व्यक्तीसुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून कमवतो, अनपढ व्यक्तीसुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातो आणि तिथे त्याला कुठेतरी आपला फायदा करून घेतो. मित्रांनो बघा, तुम्हाला सुद्धा ऑनलाईनच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचे, स्वतःचा business वाढवायचा आहे, स्वतःचं मार्केटिंग वाढवायचं आहे, digital marketing वाढवायचे, डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वतःचं नाव रोशन करायचे ना, तर त्याच्यासाठीच मी तुम्हाला नेहमी सांगते की आपण जे काही video editing म्हणा, graphic designing म्हणा, digital marketing म्हणा, हे जे छोटे छोटे कोर्स आहे ना, ते जर कोर्स जर तुम्ही माझ्याकडे केले ना तर नक्कीच तुम्हाला डिजिटल मार्केटिंगचा फायदा होणार आणि भविष्यात तुम्ही काही ना काहीतरी करू शकता, स्वतःचं मार्केटिंग करू शकता, स्वतःचा business वाढवू शकता, स्वतःला प्रो करून दाखवू शकता. मग बघा, की त्याच्यासाठी आपल्याला digital marketing करणं हे गरजेचं आहे. आपल्याकडे digital marketing शिकवलं जातं. तुम्ही व्यवसाय कोणताही करा, तुम्ही नेटवर्क मार्केटिंग करा, तुम्ही हॉटेलिंग करा, ट्रेंडिंग करा, कुठलाही व्यवसाय केला तर त्याला डिजिटलचीच गरज असते आणि डिजिटलच्याच माध्यमातून आपण लोकांपर्यंत जाऊ शकतो मित्रांनो. तर बघा, आजचा जर video आवडला असेल तुम्हाला, ऑनलाईन म्हणजे काय, ऑनलाईन अवघड आहे का, ऑनलाईनमधून काय आपले नुकसान होते, काय फायदे होते, नुकसान काही होत नाही, आपले खूप सारे फायदे होते. आपण श्रीमंतीच्या मार्गाकडे जातो आणि याच श्रीमंतीचा मार्ग आपल्याला कुठेतरी या ऑनलाईनच्या माध्यमातून मिळतो, फायदा करून देतो आणि आपण आपला business वाढवणे सोशल मीडियाच्या माध्यमातून. मग मित्रांनो बघा, तुम्हाला video आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. video पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.